स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधम दत्तात्रय गाडे याचा पूर्व इतिहास पाहिल्यानंतर तो महिलांबाबत विकृतच असल्याचं दिसून आलंय. एकट्या महिलांना विश्वासात घेऊन त्यांचा घात करत लुटमार केल्याचे यापूर्वीच्या गुन्ह्यातून समोर आलंय. त्यामुळेच पोलीस त्याने यापूर्वी देखील महिलांबाबत गुन्हे केल्याचा संशय व्यक्त करत असून त्या दृष्टीने तपास करत आहेत. दत्तात्रय रामदास गाडे याच्यावर एकूण 6 गुन्हे नोंद आहेत. या 6ही गुन्ह्यात पीडित या महिलाच आहेत. यातील एक गुन्हा विनयभंगाचा आहे. तर स्वारगेटमधील मोबाईल चोरी प्रकरणात देखील त्याने छेडछाड केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. परंतु त्यात केवळ चोरीचा गुन्हा नोंदविण्यात आला होता. तो एकट्या महिलांना हेरत होता. त्याने 6 घटनांमधील एकट्या महिलांनाच टार्गेट केल्याचं दिसत आहे. त्यांना निर्जळ स्थळी नेऊन लुटल्याची तक्रार पोलिसात दाखल आहे. त्यावरून नराधम गाडे याची महिलांबाबतची विकृती दिसून येते. एकट्या महिला टार्गेट. दत्तात्रय गाडे या 6 गुन्ह्यातून गुन्हा करण्याची पद्धत दिसून येते. तो एकट्या महिलांनाच टार्गेट करत असल्याचं दिसून येत आहे. या सर्व गुन्ह्यात त्याने एकट्या महिलांना हेरलं आहे. त्यांना वेगवेगळ्या बहाण्याने बोलून नंतर गुन्हा केला. तर सर्व गुन्ह्यात त्याने चारचाकीचा वापर केला. घटना क्रमांक 1, अहिल्यानगर सुपा पोलीस ठाणे 2019. महिला नगरहून पुण्याला येण्यासाठी बसची वाट पाहत थांबली असताना आरोपी तिथे कार घेऊन आला. त्याने कुठे जायचे विचारल्यानंतर मीही पुण्याला चाललोय असे सांगून त्यांना कारमध्ये घेतले. नंतर निर्जळ स्थळी नेऊन त्यांचा गळा हाताने दाबून त्यांच्याकडील दागिने चोरले. घटना क्रमांक 2, कोतवाली पोलीस ठाणे 2019. अहमदनगर बस स्थानकात पुण्याकडे येण्यासाठी थांबलेल्या महिलेजवळ जाऊन गाडेने पुणे पुणे असे आवाज दिला. तेव्हा महिलेला वाटले गाडे पॅसेंजर घेऊन जात आहे. त्यामुळे महिला गाडीजवळ आली. ती एकटीच होती. त्यामुळे तिने इतर प्रवासी घेणार का असे विचारले. गाडेने घेणारे असे सांगितल्यानंतर महिला गाडीत बसली. पण गाडेने तिला कारमध्ये इतरांना न बसवता गाडी दामटली व निर्जळ स्थळी नेऊन धमकावलं, महिलेला लुटलं. घटना क्रमांक 3, शिरूर पोलीस ठाणे 2019. नीरा येथे जाण्यासाठी रस्त्याच्या कडेला उभारलेल्या महिलेला चौफुला येथे सोडतो असे सांगून त्यांना कारमध्ये घेतलं. पण काही अंतर गेल्यानंतर कारचे चाक पंक्चर झाले असून गाडी निर्जळ स्थळी थांबवली. नंतर महिलेला धमकावत त्यांच्याकडील दागिने लुटले. घटना क्रमांक 4, शिरूर पोलीस ठाणे 2020. भाजी विक्रेत्या महिलेच्या स्टॉल समोर कार उभी करून कारमधूनच बटाटे खरेदीस बोलणी केली. महिला बटाटे घेऊन कारजवळ आली असता आरोपी कारमध्ये नग्न अवस्थेत होता. हे पाहून महिलेने त्याला शब्दांचा मार देऊन गाडीवर दगड घातला, पण त्याने तेथून पळ काढला होता. नंतर महिनाभराने पुन्हा आरोपी या पीडित महिलेकडे आला. तिला पैशांचे आमिष दाखवून शरीर सुखाची मागणी केली, तसेच गोळ्या घालण्याची धमकी देखील दिली होती.
घटना क्रमांक 5. शिक्रापूर पोलीस ठाणे 2020. न्हावरा फाटा येथे एका महिला शिक्रापूरला जाण्यासाठी बसची वाट पाहत उभी होती. तेव्हा आरोपी कार घेऊन तिच्या जवळ आला. शिक्रापूरला जायचे का अशी विचारणा केली. महिलेने हो म्हटल्यानंतर मीही शिक्रापूर येथे जात असल्याचे सांगून कारमधून नेले. पण काही अंतरावर कार निर्जन स्थळी नेऊन रिव्हॉल्व्हरच्या धाकाने महिलेचे दागिने लुटले. घटना क्रमांक 6. शिक्रापूर पोलीस ठाणे 2020. शिक्रापूरवरून चाकणला जाण्यासाठी तक्रारदार महिला गाडी थांबवली असताना तिने गाडेना येऊन कुठे चाकणला जायचं अशी विचारणा केली. महिलेने नकार दिला, पण तरी देखील या महिलेला जबरदस्तीने गाडीत बसवून तिच्याकडील दागिने चोरले. या एकूणच घटना पाहता आरोपी दत्तात्रय गाडेची महिलांबाबत विकृती असल्याचं दिसून येत आहे. नराधम Datta Gade सध्या पोलिसांच्या कोठडीत आहे. पोलीस त्याचा अधिक तपास करतायत.